नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमी पाटील संकटात, पोलिसांच्या हाती मोठा पुरावा. गौतमी पाटील हिच्या गाडीच्या अपघातानंतर जखमी रिक्षाचालक कुटुंबीय कारवाईची मागणी करत आहेत. फक्त कारवाईच नाही तर गौतमी पाटीलला अटक करण्याची मागणीही आता जोर धरू लागली आहे. ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली असून त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं. रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी अत्यंत गंभीर आरोप केले असून पोलीस सहकार्य करत नसल्याचा त्यांनी दावा केलाय. चंद्रकांत पाटील यांचा याबद्दलचा व्हिडिओ व्हायरल होत असून त्यांनी थेट डीसीपींना फोन करून याबद्दलची माहिती घेत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी आता विशेष पथक या प्रकरणात नेमले असून नुकताच अपघात झाल्यानंतर वाहन ज्या क्रेनच्या सहाय्यानं अपघातस्थळावरून हलवण्यात आले त्या ट्रेन चालकाची पोलिसांनी चौकशी केली आहे. अपघात झाल्यानंतर गौतमी पाटीलच्या वाहन चालकानं ते क्रेन अपघातस्थळी बोलवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. गौतमी पाटील वाहन अपघात प्रकरणानंतर पोलिसांवर दबाव वाढल्याचं बघायला मिळतंय. चंद्रकांत पाटलांचा पाठोपाठ केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांना या प्रकरणात फोन केला. सदर गुन्ह्यातील प्रोग्रेस रिपोर्ट तात्काळ सादर करा. सिंहगड रोड पोलीस स्थानकाच्या पोलीस वरिष्ठ निरीक्षकांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आदेश दिला. त्यामुळे आता गौतमी पाटील ही चांगलीच अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे.